संसदीय कार्यमंत्र्यांना बोलू द्या.
सभापती महोदय, मी संसदीय कामकाज मंत्री असून सुद्धा तुम्हाला आणि सभागृहाला हात जोडून विनंती करतो की हे जे नळावरची भांडणं चालली आहेत ती बंद करा. हा सगळा महाराष्ट्र बघतोय, ते महाविद्यालयीन विद्यार्थी येऊन बघून हसतायत तिथे काय चाललंय. हा आज 2 विधेयक इथे यायचे आहेत, 5 चर्चा अपूर्ण आहेत, हा लक्षवेधी ढिगाभर आहेत. आता तुम्ही तुमची भूमिका मांडली ना अनिलजी. आता ते अहो राजे, सुरुवात कोणी केली? सुरुवात कोणी केली? अरे अनिल
असं डिबेट नाही होणार इथे, असं डिबेट नाही होणार.
नाही, मग आता संपवा ना, आता संपवा.
ईडीच्या गोष्टी करतात ना, चला चर्चा लावा.
प्रसाद प्रसाद नाही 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 हा
ईडीच्या गोष्टी करतात ना, चर्चा लावा.
मी सभागृहाचं कामकाज अर्धा तासासाठी
मी सभापती नाही, सभापती नाही. एक मिनिट, प्रसाद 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 श्रीकांत.
मी सभागृहाचं कामकाज अर्धा तासासाठी स्थगित करतो दादा.
मी सभापती नाही, नाही नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.